काय मग, कुठले कुठले प्लॅन ठरले 2026साठी? माझा तर प्लॅन फिक्स आहे, यूट्यूबवर कंटेंट क्रिएशन करायचं. आता खूप जण ट्रोल करतायत, खूप जण प्रश्न विचारतायत, रिलेटिव्ह, बाप रे बाप, त्यांचे तर प्रश्न अगदी अमूल्य असतात तुमच्या माहितीनुसार. खरं सांगू, 2025मध्ये मी एक गोष्ट चांगली शिकले की लोकांचा विचार करायचा नाही. आपल्याला कितीही त्रास होऊ देत, आपल्याला कोणी काहीही म्हणू देत, आपण आपलं व्हिजन क्लिअर ठेवायचं, कारण लोक नावं ठेवायला येतात, पोसायला अजिबात नाही. सांगू, मी जेव्हा यूट्यूब जर्नी चालू केली एक महिन्यापूर्वी, तेव्हा मला वाटत होतं की नाही, नको. माझ्या रिलेटिव्सला बऱ्याच जणांना तर मी इंस्टाग्रामवरून ब्लॉकसुद्धा केलं होतं की माझे कुणीही व्हिडिओज बघू नयेत यासाठी. पण नंतर नंतर असं वाटायला लागलं की सक्सेस सगळ्यांनीच बघायला हवं. ट्रोलिंग करणाऱ्यांची तर मजाच होती, कारण त्यांना बऱ्याचशा गोष्टी चघळण्यासाठी विषय भेटले होते. पण तरीही न हरता न जुमानता मला फक्त एकच ध्येय ठेवायचं होतं की मला यूट्यूबर बनायचंय. आणि बघता बघता माझे 3000 सबस्क्रायबर्स यूट्यूबवर कधी झाले मला कळलंच नाही. हा चॅनल मॉनिटाईज नाही आपलं, पण तरीही एका स्त्रीसाठी स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट किती महत्त्वाचा असतो हे तुम्हालाही चांगलं माहीत असेल. सो मला असं वाटतं की बेसिकली तुमच्या स्वप्नांना तुम्ही कधीच मारू नका. मलाही वेळ नसतो, Housewife आहे मी, मलाही दुसरी दुसरी कामं असतात, बाहेर बघायचं असतं, घरात बघायचं असतं, घरातली कामं, बाहेरची कामं, टिफिन्स असतात. आणि हो, Housewife आहे म्हणजे काय मी काम करत नाही असं नाही आहे. आत्ता जरा जॉबला रेस्ट दिली आहे मी. पण तरीसुद्धा मी एक गोष्ट सांगू शकते की जेव्हा केव्हा मी जॉब करेल तेव्हा सुद्धा छोटूसा का होईना व्लॉग मी नक्की टाकेल, कारण हा माझा छंद आहे आणि छंद कुठला ना कुठला तरी असावा. रिकामं डोकं शैतान का घर. त्यापेक्षा काही ना काहीतरी विचार करून आपण पुढे गेलो तर. खूप जणांचे प्रश्न होते की यूट्यूब पैशांसाठी चालू केलंय. ऑफकोर्स पैशांसाठी प्रत्येक माणूस जर लीगली कुठलंही चुकीचं काम न करता जर चार पैसे त्यातून येत असतील तर त्यातून आपण मिळवणारच. त्यासाठी कुणाच्याही परमिशनची गरज नाहीये. त्यामुळे जर तुम्ही यूट्यूबचं चॅनल उघडायचं असेल तुम्हाला तर नक्की बिनधास्त चालू करा. पाण्यात पडल्याशिवाय पोहायला जमत नाही. तसंच यूट्यूबच्या जर्नीमध्ये आपण पडल्याशिवाय आपल्याला नक्की यूट्यूबचे अल्गोरिदम काय आहे, त्यातून कसं बाहेर पडायचं, कसं शिकायचं, बऱ्याचशा गोष्टी आपण शिकतो. खरं तर आपल्याला एक सवय लागते आणि ती जगापेक्षा वेगळी असते. त्यामुळे गरज नाहीये कोणाचा विचार करण्याची. पुढे जात राहा, पुढे चालत राहा. 2026चं असंच स्वागत करा, स्वतःचे Dreams तयार करा, प्लॅन्स तयार करा आणि पुढे जात राहा. जग काय म्हणेल हा जर विचार करत तुम्ही तिथेच राहिलात तर मला वाटतं सगळंच काम अडकेल. हो ना? बाय. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये 2026मध्ये. <laughs> बाय बाय आणि Happy newyear in advance.